आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. टेस्लाकडून भारतीयांसाठी नोकरीच्या सुवर्णसंधी जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन दिवसीय अमेरिका दौऱ्यात टेस्लाचे संस्थापक एलॉन मस्क यांची भेट घेतली. या भेटीनंतर भारतामधील तरुणांसाठी सुवर्णसंधी निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण आता टेस्ला कंपनी भारतात नोकरभरती करण्याच्या विचारात आहे. या संदर्भात त्यांनी लिंक्डइन पेजवर जाहिरात केली आहे. महत्त्वाचं म्हणजे मुंबई आणि दिल्लीतील तरुणांना टेस्लामध्ये काम करण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. लिंक्डइन पेजवरील जाहिरातीनुसार कस्टमर सर्व्हिस आणि बॅकएंड कामासाठी तेरा पदे भरली जाणार आहेत. तसेच सेवा तंत्रज्ञ आणि विविध सल्लागार भूमिकांसह किमान पाच पदे मुंबई आणि दिल्ली या दोन ठिकाणाहून भरण्यात येणार आहेत. तर उर्वरित पदे जसे की कस्टमर एंगेजमेंट मॅनेजर आणि वितरण ऑपरेशन्स विशेषज्ञ मुंबईतून भरण्यात येणार आहेत. टेस्ला आणि भारत गेल्या अनेक वर्षांपासून सतत एकमेकांशी संवाद साधत आहेत, परंतु उच्च आयात शुल्कामुळे कार निर्माता कंपनी दक्षिण आशियाई राष्ट्रापासून दूर राहिली होती. मात्र आता पंतप्रधान मोदींच्या पुढाकारामुळे हे शक्य होणार आहे. मार्च महिन्यात सीमा बांधवांची मुंबईला धडक. सीमा प्रश्नावर महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयात भक्कमपणे बाजू मांडावी, कर्नाटकातील पोलिसांच्या अत्याचाराचा महाराष्ट्र सरकारने प्रतिबंध करावा अशा मागण्यांसंदर्भात मार्च महिन्यात होणाऱ्या अधिवेशनात मुंबई विधान भवनला धडक देण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. महाराष्ट्र एकीकरण समिती आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वपक्षीयांच्या बैठकीत हा निर्णय झाला. महाराष्ट्र एकीकरण समिती व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वपक्षीय समितीची बैठक शासकीय विश्रामधाम येथे झाली. उबाठा शिवसेनेचे अध्यक्ष विजय देवणे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या बैठकीला महाराष्ट्र एकीकरण समितीचे मनोहर किणेकर व प्रकाश मरगाळे उपस्थित होते. यावेळी सीमा प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडण्याबाबत महाराष्ट्र शासनाने भक्कम भूमिका घ्यावी असा आग्रह धरण्यात आला. कर्नाटकातील पोलिसांच्या अत्याचाराचा महाराष्ट्र सरकारने प्रतिबंध करावा, सीमा भागातील आठशे पासष्ट गावांमध्ये महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजनांची अंमलबजावणी व्हावी यावर देखील चर्चा झाली.
छावा चित्रपट करमुक्त करण्याची हिंदू जनजागृती समितीची मागणी. धर्मवीर आणि हिंदवी स्वराज्याचे महान रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा हिंदी चित्रपट महाराष्ट्रात तातडीने करमुक्त करावा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारकडे ही मागणी करण्यात आली आहे. याविषयीचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सांस्कृतिक पर्यटन मंत्री, कार्यमंत्री, महसूल मंत्री यांना देण्यात आले आहे. हा चित्रपट संभाजी महाराजांच्या शौर्य, त्याग आणि प्रखर राष्ट्रधर्मनिष्ठेची गाथा आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करतो. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे गौरवशाली व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या अतुलनीय बलिदानामुळे स्वराज्य अधिक सक्षम झाले आणि त्यांच्या शौर्याने प्रखर स्वदेशप्रेम आणि धर्मनिष्ठेचा मोठा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या अद्वितीय पराक्रमाच्या कथेला जिवंत करणारा आहे. या साऱ्याची दखल घेऊन हा चित्रपट करमुक्त करावा, छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा लोकांपर्यंत पोहोचवावी, महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संवर्धन करण्याच्या दृष्टीने हे उपयुक्त ठरेल. भविष्यातही असे ऐतिहासिक चित्रपट तयार करण्यासाठी अनेक दिग्दर्शक आणि निर्माते प्रेरित होतील, यासाठी ही करमुक्ती द्यावी असे समितीने आपल्या पत्रात म्हटले आहे.
युद्ध जखमी सैनिकांच्या मेळाव्याला शानदार प्रारंभ. देश संरक्षणार्थ युद्धात गंभीर जखमी होऊन अपंगत्व आलेल्या वीर जवानांसाठी वॉर वुंडेड फाउंडेशनतर्फे येथील मराठा लाईट इन्फंट्री केंद्राच्या सहकार्याने आयोजित मेळाव्याला प्रारंभ झाला आहे. युद्धात अपंगत्व आलेल्या सैनिकांच्या दक्षिण भारतातील पहिल्या मेळाव्याचा शानदार उद्घाटन समारंभ मंगळवारी सकाळी उत्साहात पार पडला. मराठा लाईट इन्फंट्रीच्या शरकत सभागृहामध्ये अध्यक्ष निवृत्त लेफ्टनंट जनरल आसिफ मिस्त्री यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ झाला. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त major general C D Sawant, दक्षिणचे प्रादेशिक संचालक निवृत्त ब्रिगेडियर संदीप कुमार व Maratha light infantry commandant brigadier Joydeep Mukherjee हे उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत करण्यात आल्यानंतर प्रास्ताविकात बेळगावात आयोजित केलेल्या मेळाव्याचा उद्देश सांगण्यात आला.
प्रयागराज संगम पाण्याच्या संदर्भात प्रदूषण नियंत्रण मंडळाचा धक्कादायक अहवाल. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे होत असलेल्या महाकुंभ मेळ्यात कोट्यवधी लोकांनी हजेरी लावली आहे. दररोज लाखो भाविक प्रयागराजच्या दिशेने जात आहेत. अनेकांना महाकुंभ मेळ्यात उपस्थित राहून संगमावर जाऊन अमृतस्नान करावयाचे आहे. एका बाजूला कोट्यवधी लोकांची श्रद्धा आणि धारणा असताना आता दुसऱ्या बाजूला केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रयागराजमधील दोन नद्यांच्या संगमाच्या ठिकाणी पाण्याच्या अस्वच्छतेबद्दल धक्कादायक अहवाल दिला आहे. संगमाच्या ठिकाणी असलेले पाणी अंघोळ
अंघोळीसाठी अजिबात योग्य नाही असे या अहवालात नमूद करण्यात आले आहे. तसेच हे पाणी प्राशन करण्यासाठी लायक नाही असेही मंडळाने म्हटले आहे.
अनेक भाविक आंघोळीनंतर ओंजळीत घेऊन ते पाणी पित असतात. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा हा ताजा अहवाल आता राष्ट्रीय हरित लवादाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. नंदगड महालक्ष्मीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. नंदगड येथील महालक्ष्मी देवी रविवारी सायंकाळी गदगेवर विराजमान झाली. यावेळी देवीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली होती. यावेळी महिलांनी ओट्या भरल्या. दररोज विविध मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आल्यामुळे परिसरात भाविकांची गर्दी वाढत आहे. नंदगड गावची जत्रा चोवीस वर्षानंतर होत असल्याने भाविक मोठ्या प्रमाणात गावात दाखल झाले आहेत. सकाळपासून रात्रीपर्यंत स्नेहभोजनाची लगबग सुरू आहे. लक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची सकाळपासून रात्री उशिरापर्यंत गर्दी होत आहे. लक्ष्मी यात्रेमुळे खानापूर रस्ता, करंबळ रस्ता व नंदगड बेकवाड रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य काळजी घेण्यात आली होती. लक्ष्मी बसलेल्या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्यावर वाहनांसाठी बंदी घालण्यात आली होती. मंगळवारी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे.
रिक्षा चालक संघटनेचे प्रशासनाला निवेदन. गोव्याचे माजी आमदार लवू मामलेदार यांच्या खून प्रकरणी बेळगाव येथील काही ऑटो रिक्षा चालकांचा कसलाही संबंध नाही. ज्याला अटक झाली आहे तो रिक्षा चालक नसून या प्रकरणी अटक करण्यात आलेला तरुण हा विजेवर चालणाऱ्या एका कॅबचा चालक असल्याचा खुलासा the auto rickshaw owners association आणि ड्रायव्हर्स असोसिएशनने केला आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांना यासंबंधी निवेदन दिले आहे. पंधरा फेब्रुवारी रोजी झालेल्या घटनेसंबंधी ऑटो चालकांकडून ही घटना घडल्याचे सर्वत्र प्रसिद्ध झाले आहे. या घटनेत बेळगाव येथील ऑटो चालकाचा कोणताही संबंध नाही. या घटनेमुळे प्रामाणिक ऑटो चालकांची बदनामी होत आहे. आमच्या व्यवसायावरही परिणाम होत आहे. कुटुंबियांनाही मनस्ताप सोसावा लागत आहे. खून प्रकरणात ऑटो चालकांचा संबंध नसून विद्युत चालित चारचाकी चालकाला अटक झाली आहे, असे सांगत जिल्हाधिकाऱ्यांनी यासंबंधी खुलासा करण्याची मागणी संघटनेने केली आहे. या निवेदनावर अध्यक्ष मनसूर होनगेकर, सरचिटणीस अब्दुल मेस्त्री, सचिव रफिक देवलापूर आदींच्या सह्या आहेत. जिल्हा प्रशासनातर्फे उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, कन्नड आणि सांस्कृतिक खाते आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या बुधवार दिनांक एकोणीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला आहे. शहापूर येथील छत्रपती शिवाजी उद्यानात हा कार्यक्रम होणार असून सकाळी साडेआठ वाजता महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात येणार आहे. सायंकाळी सहा वाजता विविध कार्यक्रम होणार आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख पाहुण्या म्हणून महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दक्षिणचे आमदार अभय पाटील उपस्थित राहणार आहेत, असे कळविण्यात आले आहे.